नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol. तर आज आपल्या समवेत आहेत अविनाशजी सिसोदे सर आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एक उद्योजकतेचा पूर्ण संपूर्ण प्रवास आणि त्याचसोबत उद्योजकांनी कोणत्या कोणत्या चुका त्यांच्या इनिशियल काळामध्ये करायला नको आहेत, या संपूर्ण गोष्टींवरती आपण गप्पा मारणार आहोत. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या YD टॉकमध्ये.
नमस्कार आणि thank you की तू स्पेशली हा इंटरव्ह्यू घ्यायला माझ्या घरी आलास आणि किंवा हे या पॉडकास्टसाठी तू माझ्या घरी आलास तो आणि तू चांगलं काम करतोय की ते YD Baba Ke Bol या चॅनलच्या माध्यमातून अगदी म्हणजे तरुणांना एक इन्स्पिरेशन मिळणे यासाठी जे जे करावं लागतं ते ते तुझ्या चॅनलच्या मार्फत करतोय.
<laughs> Yes. Yes.
So that is really a good job you are doing.
Yes, thank you sir. Yes, thank you sir. Sir, आता जसं तुम्ही बोललात की तरुणाईचा विषय तुम्ही घेतला आणि ज्यावेळेस मी आपल्याकडे आपल्या ग्रॅज्युएट प्रोग्राममध्ये लर्निंग घेत होतो त्यावेळेस मी बघितलं की तुमचं जास्त प्रेम हे तरुणांवरती आहे. तुम्ही तरुणांना खूप सपोर्ट करता. आम्ही फर्स्ट डे पासून ते बघत आलोय. म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय? म्हणजे विद्यार्थी किंवा तरुण वर्ग याकडे तुमच्या अपेक्षा का आहेत जास्त?
आपण आहे ना भारताचं किंवा पूर्ण जगाचाच जर विचार केला ना तर बघ, जे माझ्या आजोबांना जे इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल होतं, ओके, नंतर माझ्या वडिलांना, नंतर मला आणि आता माझ्या मुलाला आणि जे काही सगळे यंगस्टर्स आहेत यांना जे उपलब्ध, खूप फरक आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पूर्वी पत्र पाठवावं लागायचं, मग ते केव्हा तरी पोचायचं, बैलगाडीन प्रवास करावा लागायचा माझ्या आजोबा पंजोबाच्या काळात.
हम्म.
तर तिथून आज सगळं जे कम्युनिकेशनचं मीडियम आहे ते इतकं फास्ट झालंय आणि फिंगर टिप्सवर इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे.
बरोबर, बरोबर.
तो हा झाला एका साईडचा पार्ट की there are lots of tons and tons of opportunities are available.
बरोबर.
आणि त्यासोबत जो ह्युमन ब्रेनचं जे डेव्हलपमेंट होत आहे, म्हणजे जे समजा माझे आजोबा ते माझा मुलगा, ह्या चार जनरेशनचा जर आपण विचार केला तर प्रचंड डेव्हलप होत आहे.
हम्म. हम्म.
तू सगळ्या यंगस्टर्सला बघ, तू त्यांना काय काय आवा काय, the way they are looking at the world, okay, their perception is totally different from the earlier generations.
हम्म. अगदी बरोबर.
म्हणून माझा यंगस्टर्सवर कायम फोकस असतो आणि they can literally create miracles.
हम्म.
म्हणजे जी आयडिया माझ्या डोक्यात येणार ती एखाद्या 17-18 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात येऊन तो अख्खं जग बदलू शकतो.
अगदी बरोबर.
हा एवढा त्याचा ब्रेन डेव्हलप होत चाललाय, झालेला आहे आणि त्याला फक्त एक ती एनर्जी जी आहे ती चॅनलाइज करण्याची गरज आहे.
हम्म.
म्हणून E3 factory आपल्या ऑर्गनायझेशन मार्फत E3 programme जो आपण चालवतो त्यातनं माझा पहिला फोकस यंगस्टर्सवर असतो आणि दुसरा वुमन एंटरप्रिनर्सवर.
ओके. ओके.